अ, काका काय सांगणार, जसं दादांनी सांगितलं की आपल्याला दीपक दादा बोडखेच हवेत किंवा मग आपला गावाचा विकास या ठिकाणी दिसतोय का?
नाही, विकास इथं झालेलाच नाही. त्यासाठी आम्हाला दीपक बोडखेच पाहिजेत आणि त्याचे ते नवीन असल्याच्यानं, तरुण असल्याच्यानं त्यांना जे कामं केल्या जातील ते त्याच्या नवीन रक्तानुसार ते कामं करतील असे
नवीन रक्त नवीन रक्त तर महेश गणगणे सुद्धा आहेत, मग दीपक बोडखेच का?
दीपक बोडखे त्याच्यापेक्षा लहान आहेत.
हो. म्हणून विकास करतील असं म्हणणं आहे तुमचं.
ते हां ते विकास करतीलच
सु- सुधाकर
त्याच्या वडिलांनी ते राज्यमंत्रीपद भोगलेलं आहे ना त्यांना अनुभव आहे की कामं कुठून कसे करायचे आहेत तर त्यांना तो पूर्वीचा अनुभव असल्यामुळे ते कामं करतील अशी आमची त्यांच्यावर अशी
विकास करतील.
राज्यमंत्री पद तर सुधाकर गणगणे भोगलेलं आहे.
परंतु ते कसे आता ते नवीन पिढीचे असल्यामुळे कसं सध्या त्यांचा जोरही जरा जास्त आहे आणि जे तरुण पिढी आहे आणि इच्छे ते अं, म्हणजे अकोटचे नागरिक आहेत की नाही ते त्यामुळे असं वाटतं की बुवा ते काम करतील तर हे काही इथं नसतात म्हणून असं वाटतं की बुवा हे दीपक भाऊच काम करतील, म्हणून जास्त जोर आमचा त्यांच्यावर आहे.
हम्म, गावामध्ये विकास वाटते का काही
काहीच विकास नाही.
का बरं
तिकडे जाऊन पहा रोड काही सगळीकडे उखडले शिका पायात धसतात गाड्या फुटतात. विकास काहीच करून राहिले गावचे.
मग आता कोण विकास करणार
आता गावचे का विकास करणारे आम्हाला दीपक हे बोल हे बोडखे साहेब दिसतात बा.
मग दीपक दादा बोडखे आहेत गणेश अं, त्यानंतर गणगणे साहेब पण आहेत ते नाही का
नाही गणगणे नाही आवडत आम्हाला.
गणगणे आवडत नाही
नाही आम्हाला हेच पाहिजे बोडखे. नवीन नवीन माणसात.
काही कामाची गोट जो काम करीन त्यालेच आम्ही वोट देऊ ना.
आतापर्यंत को- तुम्ही ज्या दहा वर्ष वोट दिल- देतच आले ना आपण भारसाकळे साहेबांना दिलं असेल
काय प्रगती व्हायला काहीच नाही.
प्रगती दिसलीच नाही तुम्हाला
नाही.
मग आता दिसेल का याच्यानंतर ते ते कुणाच्या माध्यमातून दिसेल
आता हो आता दिसेल असं वाट दीपक बोडकेचे.
दीपक बोडखे यांच्या माहिती आहे का दीपक दादा बोडखेंचं म- चिन्ह कोणतं आहे हे माहिती आहे किंवा को- सिलेंडर.
हो. सिलेंडर. हो.